बोदवड येथील अंकुश प्रीतम खत्री आहेत आणि एक साधं सुधं आणि एक सोज्वळ असं व्यक्तिमत्व खत्रीजींचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. अंकुशजी, आपलं TV24 National News आपलं हार्दिक अभिनंदन, आपलं हार्दिक स्वागत. बरं, मला एक म्हणायचं आहे की आपण सीए परीक्षा उत्तीर्ण झालेला आहात, आपण चांगलं यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. तर आपण अभ्यास कसा केलात आणि या ठिकाणी आपण प्रकर्षाने काय सांगाल या अभ्यासाच्या संदर्भात?
अभ्यास म्हणजे खूप कठीण होता पहिले तर. त्यात काहीतरी आपल्याला सॅक्रिफायसेस करावं लागतात. सॅक्रिफायसेस म्हणजे त्यात पहिलाही सोशल मीडिया झालं. त्याला मी 5-6 वर्ष पूर्ण एक्झिट केला सोशल मीडियापासून. या म्हणजे अशी माझी एक तर पहिला हा पॉईंट होता, की आपण जे जे सॅक्रिफाईस केले त्यातला हा पहिला पॉईंट. दुसरं म्हणजे घरचे जे लोक आहेत त्यांच्यापासून मी खूप लांब राहिलो. 5-6 वर्ष मी इथं माझी जी परीक्षा आहे वगैरे मी सगळं माझ्या पुण्याहून केले. तर पुण्याहून मी जे परीक्षा दिली ते पुण्याहून दिली. तर पुण्याहून दिल्यामुळे मला लांब राहावं लागलं पॅरेंट्स पासून. तर हे जे सॅक्रिफायसेस आहेत त्याचं जे फळ आहे आता आज मला मिळालं आहे, त्याचा मला खूप आनंद आहे.
बरं अंकुशजी, एक आपण चांगल्या प्रकारे एक स्टडी हार्ड, सीए परीक्षेचा एक चांगल्या प्रकारचा स्टडी जो असतो तो हार्ड असतो आणि आपण चांगल्या प्रकारे एक आपलं जे स्वप्न होतं, आपलं सुरुवातीपासून आपलं सीए बनण्याचं स्वप्न होतं का, काय सांगाल?
हो, म्हणजे लहानपणापासून मला असं असं होतं की मला आहे ना नंबर्स वगैरे खूप आवडायचे. तर त्यावेळेस मला डिसाईड केलेलं होतं की मला आहे ना कॉमर्समध्ये म्हणजे इंटरेस्ट आहे, म्हणजे कॉमर्स घेणं पडेल. तर त्या हिशोबाने मी कॉमर्समध्ये गेलो. त्यानंतर म्हणजे माझं पहिलेपासून तर 10वीपर्यंतचा जो ही जर्नी होती त्यात मी म्हणजे माझे जे रँक होते ते चांगलं म्हणजे फर्स्ट किंवा सेकंड रँक असं माझं म्हणजे बहुतेक तर मी फर्स्ट रँकवरच होतो. त्यानंतर 11वी 12वी आपण कॉमर्स घेतलं. कॉमर्स घेतल्यानंतर आपल्याला असं वाटलं की काहीतरी उच्च डिग्री आपल्याला घ्यावी असं माझा विचार होता. पण मी ऑप्शन्स एक्सप्लोअर केलेत. त्या ऑप्शन्समध्ये मग एक होतं CA होतं, CMA होतं, CS होतं. त्यात मला वाटलं की CA हा खूप जास्त प्रेस्टिजियस डिग्री म्हणून, तर मी तो ऑप्शन चूज केला आणि त्यात मग यश मिळालं, त्याचा आनंद.
आपण एक चांगल्या प्रकारचं यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे, इथपर्यंत आपण मजल मारलेली आहे आणि एक आपला शालेय जीवनाचा प्रवास पण आपण प्रकर्षाने नमूद केलेला आहे. तर आपलं याच्या पुढील फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपलं ड्रीम काय राहणार आहे, काय सांगाल?
आता सध्या तरी मी 2-3 वर्ष माझं MNC किंवा दुसरं मोठी कंपनी कुठली तरी पाहून त्यात सुरुवात करेल. त्यात एक्सप्लोअर करेल की कोणता ऑप्शन माझ्यासाठी चांगला आहे. त्यात मग स्पेशलायझेशन करून त्यात मी पुढं वळायची अशी माझी इच्छा आहे.
आपण एक चांगल्या प्रकारे आपल्या बोदवडमध्ये एक बोदवडचा एक आपण एक नावलौकिक केलेला आहे आणि बोदवड एक चांगल्या आपण एक नावलौकिक केलेला असल्या कारणाने पूर्ण आपल्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कौतुकाची थाप आपल्या आप्तेष्ट नातेवाईकांकडून आपल्याला मिळते. तर आपलं एक जे समाजातील जे एज्युकेटेड मुलं आहेत, त्यांना आपण संदेश काय देऊ इच्छिता, त्यांना मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
त्याचे म्हणजे जे आता अपकमिंग सीए विद्यार्थी किंवा कुठलेही विद्यार्थी त्यांच्यासाठी मी काहीतरी पॉईंट्स माझे नोट केलेले आहेत. कारण की मला असं नाही पाहिजे होतं की कुठलाही पॉईंट मिस व्हावा लागेल. तर मी ते पॉईंट एकदा सांगतो की सगळ्यात पहिले तर तुम्ही डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी ही जी दोन गोष्ट आहे त्याला तुम्ही इग्नोर नका करा, त्याला म्हणजे तेवढं महत्त्व द्या. आणि त्यात दुसरे पॉईंट आहे की तुम्ही लक आणि हार्डवर्क हे दोघे सोबत चालतात. तर तुम्ही हार्डवर्क फक्त केला, म्हणजे लकच्या भरोशावर जर तुम्ही राहिलेत आणि हार्डवर्क नाही केला तर तुम्हाला काही यश मिळणार नाही. तुम्ही जर हार्डवर्क केला, यश लक तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत जवळ येईल म्हणजे येईल.
जवळ येईल. तुमच्या पदरात येईल.
बस, करेक्ट. कारण हार्डवर्क तुम्ही कंटिन्यू करत राहा, लक बरोबर तुमच्यासोबत येईल. आणि दुसरं म्हणजे तुमचे जे लक्ष आहे ते लक्ष्यावर तुम्ही फोकस राहा. आणि दुसरं, इकडे तिकडे डिस्ट्रॅक्शन्स खूप येतील, फेलियर मिळतील, पण फेलियरला तुम्ही इग्नोर करा, चालेल. Failure is a part of life. आणि तुम्ही जर तुम्हाला रिझल्ट तुमच्या फेवरमध्ये नाही येत असेल तरी चालेल, काय हरकत नाही. 1 वर्ष 2 वर्ष गेली काही नाही, पण रिस्टार्ट करायचं विसरू नका. रिस्टार्ट करावं हीच म्हणजे मेन गोष्ट आहे.
आपण एक चांगल्या प्रकारे try again and again, you are successful in your life. आणि प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे आपण प्रयत्न केल्यानंतर आपलं यश आपल्या पदरात मिळतं, असं या ठिकाणी आपण प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. आणि आपण अभ्यासाच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारची सविस्तरशी माहिती दिलेली आहे. अंकुश, म्हटलं जातं की education is the powerful of knowledge which use change the world. शिक्षण एक अशी ताकद आहे की जगामध्ये बदल घडवण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे. आणि education is the foundation of human life. शिक्षण हा मानवी जीवनाचा पाया आहे. आणि आपण चांगल्या प्रकारे आपली सीए परीक्षा उत्तीर्ण केलेली आहात आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये आपला एक प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा गौरव होतोय. आपण एक बोदवड शहराचे एक भूषण आहेत, या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. आणि अंकुश, एक महत्वाचा एक प्रश्न आम्ही आपल्याला विचारू इच्छितो की आपण अभ्यासाच्या संदर्भात सांगितलं, नंतर आपलं व्हिजन पण, यापुढचं ड्रीम पण सांगितलं, आणि हे जी सीए परीक्षा उत्तीर्ण झालेला आहात, याच्यामध्ये याचं श्रेय आपण कोणाला द्याल, काय सांगाल?
यात सर्वात पहिले तर माझे जे आई-वडील आहेत, त्यांना माझं सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे माझे आई-वडील. त्यांचा सपोर्ट शिवाय माझा हा म्हणजे मी आता जिथं उभा आहे तिथं मी आलोच नसतो.
दुसरं, माझे जे पूर्ण कुटुंब आहे, पूर्ण खत्री परिवार, माझे भाऊ, वहिनी जे आता दुबईला असतात, तर त्यांचं मोठं यात माझं पार्ट आहे. त्यानंतर माझे जे मित्र आहे, माझे गुरुजी जे आहेत, त्यांनी मला असं मार्गदर्शन दिलं की आपण इथं आज पोचलो आहे. गुरुजी म्हणजे माझे मी 2-4 नावं आहे माझ्याकडे, जे समजा पहिले CA Pavneet sir आहेत, त्यानंतर CA Karan sir आहे जळगावचे, MB Jawar sir आहेत, पदम पाटील सर आहेत आणि त्यानंतर सॅम पांडे सर आहेत, इथं आपले बोदवडचेच आहेत. त्यांची जी म्हणजे जे फाउंडेशन त्यांनी मला दिली आहे. त्यानंतर एकनाथ पाटील सर आहेत, ज्यांचं डायरेक्शन गायडन्समध्ये माझं 6 ते 10वीचा प्रवास झाला आहे. त्यानंतर हरविन मॅडम आहेत, इथं बोदवडचेच आहेत. यांचं माझं म्हणजे माझं त्यांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला तसं बेस बनवून दिला, त्यामुळे मी आज इथं आहे. आणि फ्रेंड्समध्ये माझे जे होते, जे सपोर्ट माझ्यासाठी ते म्हणजे हमेशा माझ्या कायम राहिले. त्यात उन्नती आहे, रुखसार मेनकर आणि वैभव आहे, गौरव, अभिमन्यू, हे मेहरा, हे खूप नाव आहेत. आणि खूप अजून लोक असतील जे माझ्या म्हणजे इनडायरेक्टली अनडायरेक्टली मला त्यांनी सपोर्ट केला आहे आणि तिथं मी असं आहे.
म्हटलं जातं की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, तसं अंकुश आपल्या पाठीमागे एक चांगल्या प्रकारे सर्व मित्र परिवार आणि ज्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं, सीए परीक्षेमध्ये ज्यांनी मार्गदर्शन केलं आहे, तुमच्या आप्तेष्ट स्नेही वगैरे आणि सर यांचं आपण प्रकर्षाने नाव नमूद केलेलं आहे, यांचा आपल्या यशामध्ये खारीचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. तर मला एक चांगल्या प्रकारे याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमान असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमान असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपण इथपर्यंत जी मजल मारलेली आहे त्याचा प्रवास कसा झाला, आपण याच्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे, अभ्यास कसा केला, त्यांचं व्हिजन वगैरे काय सविस्तर इत्थंभूत माहिती आपण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेली आहे. आपल्या TV24 National News तर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.
मी प्रीतम शांतीप्रकाश खत्री, राहणार बोदवड. माझा मुलगा अंकुश सीए पास झाल्याबद्दल त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर त्यांचं अभिनंदन करेल. त्यांना म्हणजे सुरुवातपासून त्याची स्वतःची इच्छा होती की मी इथं न राहता मी पुढे सीए करायची त्याची जिद्द होती, ते त्याने पूर्ण केली. आणि इथून सुरुवात केल्यानंतर ते जामनेर, जळगाव आणि पुन्हा इथं शिक्षण घेतलेलं आहे. आणि म्हणजे खरं तर त्याची जे इच्छाशक्ती होती की मला सीए करायचंच आहे, तर त्याने करून दाखवलं आहे. मी असं सांगेल की समजा यांना पुढे पुढचं शिखर गाठायचं आहे, त्याला जे इच्छा आहे, त्याची आवड आहे, ते पूर्ण करायला पाहिजे. तर पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन पुढच्या वाटचालीस.
मी ज्योती खत्री, राहणारी बोदवडची. अंकुशची आई आहे मी. अंकुशची पहिला तर अंकुशचं अभिनंदन. अंकुशनं CA परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचं अभिनंदन. आणि अंकुशच्या स्वतःची लगन, स्वतःचा परिश्रम, स्वतःच्या मेहनतीने तो अभ्यासाने पुढे आला आहे आणि उत्तीर्ण झाला CA मध्ये. अंकुशला परमेश्वराची कृपा आहे अंकुशवर आणि आईचा आमचा आशीर्वाद आहे आणि पुढे बी अंकुशला आमचा आशीर्वाद राहील. पुढच्या भविष्यासाठी त्याचं खूप खूप अभिनंदन.